माध्यमिक विद्यालय ठेंगोडा येथे 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यात प्रथमतः प्रभात फेरी झाली. त्यानंतर प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण श्रीयुत सुनील निर्भवणे यांनी केले. प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी भाषण केले व माननीय मुख्याध्यापकांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले. त्यानंतर पुढील ध्वजारोहण सार्वजनिक वाचनालय येथे माजी सरपंच सौ चिंदाताई अण्णा पगारे यांच्या हस्ते करण्यात आलं. पुढील ध्वजारोहण हे ग्रामपंचायत ठेंगोडा येथील माननीय सरपंचताई भारताताई वाघ यांच्या हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर अवयव शपथ, व्यसनाधीन शपथ व ज्येष्ठ नागरिक अत्याचार विरोधी शपथ घेण्यात आली. त्यानंतर अहिल्याबाई होळकर पुरस्काराने दोन महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुढील ध्वजारोहण माध्यमिक विद्यालय ठेंगोडा येथे झाले. या ध्वजारोहणाचा मान उपसरपंच दौलत अण्णा पगारे यांना मिळाला. त्यानंतर शाळेमधील विविध कलागुणांना वाव देणारं काही उपक्रम असतात. त्यात इयत्ता 10वीला पहिल्या येणाऱ्या विद्यार्थिनीचा सत्कार, चित्रकलेच्या परीक्षेत तृतीय राज्यात येणारा पुरस्कार, कुस्ती स्पर्धेत विजयी झालेल्या विजेत्यांचा सत्कार मान्यवरांनी केला. त्यानंतर लोकसहभाग वर्गणीमधून मिळालेल्या विविध वस्तू, माजी विद्यार्थ्यांनी दिलेली डिजिटल म्युझिक सिस्टीम आणि त्या म्युझिकल डिजिटल सिस्टीमवर घेतलेली संगीतमय कवायतचं संचलन घेण्यात आले. सुंदर अशा प्रकारची कवायत संचलन झाल्यानंतर शाळेच्या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.